हो, हो.
मी या कारागृहामध्ये श्री गणेश उत्सव संपूर्ण राज्यामध्ये अतिशय श्रद्धेने, आनंदायी व उत्साहात संपूर्ण Maharashtra भर हा सण साजरा केला जातो. यासाठी खुले कारागृहातून जे बंदी येथे वर्ग झालेले आहेत, त्यांच्या हाताला काम आणि रोजगार यामधून उपलब्ध झालेला आहे. माननीय श्री प्रशांत बुर्डे सर, त्याचप्रमाणे विशेष पोलीस महानिरीक्षक श्री जालिंदर सुपेकर सर यांच्या प्रेरणेने हा उपक्रम आम्ही येथे राबवित आहोत. यामध्ये बंद्यांना त्यांचा मेहनताना देण्यात येत असून यामध्ये 21 प्रकारच्या वेगवेगळ्या ज्या मूर्ती आहेत, ज्याप्रमाणे लालबागचा राजा, श्रीमंत दगडूशेठ गणपती अशा प्रकारच्या मूर्ती येथे बंदी बांधव तयार करीत आहे.
खुले कारागृहातील बंदी बांधवांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचा यामागचा आमचा उद्देश असून धुळे जिल्हा कारागृह खुले कारागृह यामध्ये हा अभिनव उपक्रम आम्ही सुरू केलेला आहे. मागील वर्षी बंद्यांनी बनवलेल्या ज्या काही आकर्षक सुबक गणेश मूर्ती होत्या त्यांना स्थानिक नागरिकांनी अत्यंत चांगला प्रतिसाद दिलेला आहे. त्याचप्रमाणे ही संपूर्ण शाडू मातीची मूर्ती असून ही इको फ्रेंडली आहे, पर्यावरणाला यापासून कुठलाही धोका नाही, अशा प्रकारचा हा उपक्रम आम्ही चालू ठेवलेला आहे. सद्यस्थितीमध्ये आम्ही 500 एक मूर्ती बनवण्याचं टार्गेट ठेवलेलं आहे आणि येत्या 5 सप्टेंबरपर्यंत ह्या आम्ही स्थानिक नागरिकांसाठी विक्रीसाठी खुल्या करणार आहोत.